ठाण्यातील कळव्यात कोरोनाचा पहिला बळी, 21 वर्षीय तरुणाचा कोरोनाच्या प्रादुर्भावानं मृत्यू झालेला आहे. मुंब्र्यात राहणाऱ्या तरुणाचा बळी गेला. तरुणाचा कोरोनाच्या प्रादुर्भावानं मृत्यू झाल्याची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. ठाण्यातील कळव्यात कोरोनाचा पहिला बळी गेलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी शुभम. शुभम, काय नेमकं?
कोविड परिस्थिती पुन्हा गंभीर होत असल्याचं संकेत देणारी धक्कादायक घटना जी आहे ती कळव्यामध्ये घडलेली आहे. ठाण्यातील मुंब्रा येथे राहणाऱ्या अवघ्या 21 वर्षाच्या तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. राज्यातला हा यंदाच्या लाटेतील कोरोनाचा पहिलाच अधिकृत बळी जो आहे तो म्हणावा लागेल. गेल्या काही दिवसांपूर्वीच म्हणजे 22 तारखेला जे आहे ते मुंब्रामध्ये राहणाऱ्या एका 21 वर्षीय तरुणाला कळवा रुग्णालयामध्ये दाखल जे आहे ते केले होते. त्याला कोविडचे संकेत जे आहे ते दिसून आले होते, त्यामुळे त्याला रुग्णालयामध्ये कोविडच्या निदर्शनामध्ये जे आहे ते ठेवण्यात आलं होतं आणि त्यासोबतच त्या तरुणाला जे आहे ते चेस्ट पेन होत होता आणि त्याचबरोबर त्याला डायबिटीस असल्याचं देखील निदर्शनामध्ये जे आहे ते आलं होतं. परंतु आज आपण पाहिलं तर सकाळच्या सुमारास जे आहे ते त्या तरुणाचा जो आहे तो कोविडने एकंदरीत मृत्यू झालेला आहे. परंतु ह्या पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा ठाणे शहरामध्ये जे आहे ते संपूर्ण यंत्रणा जे आहे ते कोविडच्या नव्या लाटेच्या पार्श्वभूमीवरती सज्ज करण्यामध्ये आलेले आहेत.
निश्चितच धन्यवाद शुभम ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार. तुर्तास आपण पाहतोय यावेळी कोरोनानं एक बळी घेतलेला आहे.